पपाया नाही आहे, <laughs> वॉटरमेलन.
तू विचारून तर पहा.
कुर्ती घातलेली आहे, कुर्ती नाही आहे, शॉर्ट कुर्ती आहे. खूप सुंदर होती आणि मला ती खूप आवडली आणि एकदम स्वस्त आहे. कावळा कावळाला नाही उडव. कसं आहे सूप? लवकरच 100K subscriber होणार आहेत.
शिया.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि तुम्ही बघत असाल की मागच्या 2 दिवसापासून माझे व्लॉग्स किचनमधनं सुरू होत आहे, कारण अनायाला तिकडे ठेवून मी इकडे येऊन शांततेत माझा व्लॉग सुरू करते. हे आजकाल मी प्रॅक्टिस फॉलो केली, म्हणजे तुमच्याशी पण 2 मिनटं शांततेत मला बोलायला मिळतं. आणि हो, तुम्हाला तिला बघायला आवडतं, ते सुद्धा मी तुमच्याशी ब्लॉगमध्ये पूर्ण मग शेअर करते. सो आजचा दिवस म्हणजे संडे आहे, मोठा स्वयंपाक नाही आहे, एकदम शॉर्टकट काहीतरी बनवणार आहे. तर आता ब्रेकफास्ट पण आम्ही एकदम लाईट असं फ्रुट्स वगैरे खाल्ले. मी तिला आता म्हणजे अनायाला ॲपल वगैरे कट करून घेऊन गेली. बेसिक आमचा चहा वगैरे फ्रेश होऊन रेडी झालेलो आहे. आंघोळ्या त्या दोघांच्या झाल्या आहे, माझी व्हायची आहे, पण मी पहिले म्हटलं स्वयंपाकाचं आवरते आणि त्यानंतर मग खाऊन पिऊन मग पटकन रेडी होता येईल, कारण मला शूट्स आहे. वीकेंड म्हटलं की जर आपण स्वयंपाकात खाण्यापिण्यातच वेळ जर घालवला ना, तर मग माझे बाकीचे जे कामं असतात, जे रोशनची हेल्प मला लागते थोडीशी, रोशनची हेल्प याच्यासाठी लागते की अनायाला तो बघेल तर मी शूट्स करू शकेल, किंवा मग शूटसाठी पण काहीतरी छोटी मोठी मदत मला लागत असते. आणि विकेंडला मी ब्रँड शूट जे असते सगळे प्लॅन करून ठेवते. आज माझे ब्रँड शूट तर नाही आहे, पण जे ड्रेसेस कलेक्शन आहे त्याचं शूट मला आता ते एक काम माझ्यावर एक्स्ट्रा आलेलं आहे, तर एखादा विकेंड काढून मग आम्ही ते काम करत असतो. तर बऱ्यापैकी शूट्स मी एका दिवशीच करून ठेवते, तर मला खूप सारे ड्रेसेस ट्राय करायचे असतात, त्याचा शूट करायचा असतो, तर त्याला पण बरेच 2-3 तास लागून जातात. त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी दिवस ठेवलेला आहे आजचा. सो म्हणून म्हटलं स्वयंपाकात आपण वेळ अजिबात घालवू नाही, पटकन क्विक असे थालीपीठ बनवणार आहे मी लौकीचे. लौकी आहे घरात, तर म्हटलं क्विक थालीपीठ बनवते. प्लस शेवग्याच्या शेंगा ज्या फ्राय आम्हाला अशाच खायला खूप आवडतात, अनायाला पण आवडतात, आणि त्याचबरोबर जे थालीपीठ बनवणार आहे ते अनायाला पण आवडतं, तर तिचं पण होऊन जाईल, आमचं पण होऊन जाईल. आणि शेवगा फ्राय त्याची रेसिपी पण तुमच्याशी शेअर करायची होती, तर म्हटलं ते पण करूया आज. तर आता क्विक आणि चटणी ऑलरेडी तयार आहे घरात, त्याच्यामुळे मग चटणी करायची गरज नाही. सो पटापट या गोष्टी स्वयंपाकाच्या आवरते, त्यानंतर आंघोळ बिंघोळ करते आणि मग माझं शूट किंवा दिवसभरात काय होतं हे आज तुमच्याशी ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
थालीपीठाची सगळी तयारी करून ठेवली आणि त्यानंतर आता थालीपीठ करायला थोडासा वेळ होता, भूक लागली नव्हती, म्हणून म्हटलं चला अनायाचा थोडासा अभ्यास घेऊ, कारण ह्या बुक्स वाचून आम्हाला बरेच दिवस झाले होते आणि म्हटलं बघू हिला यातलं किती आता आठवतं. आणि मी आश्चर्यचकित झाले की तिने एकही गोष्ट तिनं विसरली नव्हती त्यातली. सो एक एक करून सगळ्या बुक्स आम्ही इथे बघा मस्त असा अभ्यास करत असतो अधूनमधून.
Okay.
हा, what is this?
Apple.
And this?
Is
What is this?
orange.
काय बेटा हे?
Panda.
हे काय आहे?
Orange.
हे?
Banana.
Okay, very good. हे
Mia.
नाही, तुला माहित नाही हे काय बेटा?
Dad.
माय गॉड, तुला माहित आहे. ग्रेप्स, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. हे
Minata.
नाही,
हे तुझं फेवरेट आहे ना?
तुला आवडतं ना हे? काय आहे हे?
Oh.
मी सांगते. स्ट्रॉबेरी.
Apple. Apple.
Apple बरोबर म्हटलं तू, पण पायनॅपल.
Ayam.
हा, हे Very good.
Papaya.
हे
Pamuya.
पोमोला माहित आहे ना, पोमोग्रेनेट. पियर.
Beer.
हे Guava.
Beer. Awa.
हे
Pink.
Very good बाबी.
Avocado.
अवे चालो.
Bye. Bye.
Ball नाही आहे हे, ब्लूबेरी.
Blueberry.
आता आपण काय करू? वाईल्ड ॲनिमल्स नाही, मग हे वाले, हे आता हे बस बंदी, हे म्हणून,
Nani. Ha. Ada. Bye. Mangi. Hello. Spider. Lion.
हा चित्ता, हा Fox, Bull,
Kita. Cat. Boot.
समजलं?
Mira.
बिबा, जिराफ, हा
Iba.
Elephant,
Captain.
हा
Biba.
जेब्राला बिब्बा, आणि ही
Tapi.
हा Monkey, हा चिंपांजी.
Monkey. Sunset.
तिला माहित आहे आणखी.
ओके, हे
तू विचारून तर पहा.
Mitana.
<laughs>
Onosai.
हा कोण आहे?
Onosai.
Dinosaur नाही, चांगली नाही बघ,
Kanaya.
Kangaroo. आणि हा नानाच्या फेवरेट पांडा.
Panda.
हे माहिती तुला काय आहे?
Cashew.
ताशू नाही, क्रोकोडाईल.
Osalai. Umpa.
काम करते तू? काय काम करते? हा बर. हे एवढे भांडे कशासाठी काढले बेटा? कशासाठी आहे ते भांडे? इथले काढले? आणि का बरं, का बरं भांडे इथनं काढले? ठेवून देते का मग आता? प्लीज ठेवून देते, ठेवून दे. चला उठा पटकन, ठेवून दे. आणि जेव्हाही मी किचनमध्ये काम करत असते, हे आमचं फिक्स आहे, इथे यायचं आणि ट्रॉलीतले सगळे भांडे काढून बाहेर असे ठेवायचे. आणि म्हटलं की आतमध्ये पण ठेवून देते, तेवढी ती आज्ञाकारी आहे. पण मी पण तिला काही म्हणत नाही, कारण तिला पण काहीतरी काम लागतं ना, नाहीतर मग ती माझं डोकं खाते, मला काम करू देत नाही. आणि म्हणून तिला मी असे सगळे भांडे बिंडे काढू देत असते. छान आहे तू, खूप कामाला झाला का रे बाबू? ओ my God, जागची वस्तू जागी ठेवते तू, बापरे. सो थालीपीठाची तयारी तर मी करून ठेवली होती. म्हटलं चला आता पटापट एक एक थालीपीठ टाकू आणि गरम गरम खाऊनसुद्धा घेऊ. सो सगळ्यात आधी तव्यावर तेल टाकलं आणि पहिला थालीपीठ अनायासाठी बनवला, म्हणजे तिला हळूहळू खाता येतं. तिच्यासाठी सुद्धा सगळं मिश्रण सेमच घेते, फक्त तिखट थोडं कमी टाकते आमच्यापेक्षा. आणि तिचं बनवून झालं की बाकीच्या मिश्रणामध्ये मग मी बाकी तिखट ॲड केलं आम्हाला पाहिजे तेवढं. इथे असं बनवून मी मस्त झाकून ठेवलं. याला 2 ते 3 मिनटं लागतात. तेवढ्या वेळात म्हटलं चला आपण इथे शेंगासुद्धा फ्राय करायला ठेवू. शेंगा आधीच तयार करून घेतल्या होत्या. पॅनमध्ये तेल टाकलं, तेल थोडंसं गरम झालं की इथे लसण छान बारीक बारीक कापून घेतला होता तो टाकला. त्यानंतर थोडंसं जिरं टाकलं आणि ह्या शेंगा छान धुवून घेतल्या आणि जमेल तेवढ्या छान शिलूनसुद्धा घेतल्या आणि अशा काप करून घेतले आणि यामध्ये हे फ्राय करायला टाकून घेतले. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे झाकून ठेवायचं आपल्याला छान पूर्ण फ्राय होईपर्यंत. शेंगांचा थोडा रंग चेंज होतो. ही रेसिपी हेल्दी तर आहेच आणि खूप टेस्टीसुद्धा लागते आणि बाळांना पण देऊ शकतो. त्यांना जर दाता आले असतील तर ते आरामात खाऊ शकतात. नेहमी नेहमी भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर हे एक मस्त ऑप्शन आहे. मलाही माहिती नव्हतं, माझ्या मैत्रिणींनी मला सांगितली ही रेसिपी आणि तेव्हापासून मी हे नेहमीच ट्राय करते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि आवडले की नाही हे मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी तिकडे शेंगा बनवत होती आणि पराठा पलटवता पलटवता काहीतरी अशी हालत झाली होती अनायाच्या पराठ्याची. पण एनिवे तसाही तोडूनच द्यावा लागतो, म्हणून मग दोन्ही साईडने छान झाला की तिच्यासाठी तो पराठा बाजूला काढून दिला आणि बाकीचे आमच्यासाठी मग थालीपीठ बनवायला घेतले. आणि तोपर्यंत इथे शेंगासुद्धा मस्त फ्राय झाल्या होत्या. आणि मेक शुअर की ह्या शेंगा ज्या आहे ना थोड्याशा कोहळ्या असाव्या. जर जरड शेंगा असतील तर त्या प्रॉपर अशा फ्राय होत नाही, म्हणजे खायला त्या प्रॉपर लागत नाही. सो जस्ट आता शूट आवरला आहे. मी एक कुर्ती घातलेली आहे, कुर्ती नाही आहे, शॉर्ट कुर्ती आहे. खूप सुंदर होती आणि मला ती खूप आवडली आणि एकदम स्वस्त आहे. I don't know ती स्वस्त दिसत आहे की नाही, पण म्हणजे दिसायला तर खूप फारच सुंदर, कलर खूप सुंदर आहे आणि म्हणून ती मी ठेवली आणि ती मी वेअर पण केलेली आहे आता. शूट झाला. I hope तुम्हाला माहिती असेल हा शूट कशाचा. तर मी नवीन पेज सुरू केलेला आहे. काही जण नवीन असतील त्यांना माहिती नसेल म्हणून सांगते. तर मी नवीन पेज सुरू केलेला आहे, अंकिता सिल्लूरकर या नावाने आहे.
तुम्हाला पेजची जी माझी इंस्टाग्राम ID आहे ती मी कमेंटमध्ये पण पिन करते आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण शेअर करते. त्यावर मी खूप सुंदर सुंदर ड्रेसेसचे कलेक्शन नेहमीच दाखवत असते. तर त्याचाच तो शूट होता. म्हणजे मग मला एक दिवस केला वीकमध्ये की मला बरेच दिवस मग त्या रील्स एडिट करून टाकता येतात. सो आत्ता जस्ट शूट आवरला आणि जोराची भूक लागली आहे. सकाळी आम्ही जो म्हणजे नाश्त्यासारखंच केलं होतं थालीपीठ, ते आता झालं संपलं. 3 वाजले आहे, 3 सव्वा 3 झाले आहेत. तर आता बनवण्याची तर काही एनर्जी नाही आहे, कारण मी ऑलरेडी इतकी थकली. मी ऑलमोस्ट 30 ड्रेसेस ट्राय केलेले आहेत आणि शूट केलेला आहे. सो खूप थकलेलो आहे आणि भूक पण लागली. सो आता बाहेर जातो, काहीतरी क्विक खाऊन येतो आणि त्यानंतर पुढचं काय ते बघतो. फाउंटेनजवळ आलो की आम्ही डायरेक्ट पळत सुटतो, आम्ही कुणालाच ऐकत नाही. आणि तिथे जे गार्ड आहे ना ते तिला सिटी वाजवत असतात लिटरली, पण तिला त्याची काहीच पडली नसते. तिला त्या फाउंटेनमधल्या पाण्यात आंघोळ करायची असते. सो आमचं जेवण राहिलं बाजूला, मॅडमचं इकडे तमाशे चालले होते की मला इथेच खेळायचं आहे.
मम्माला सांग नानू, तू काय खाते?
काय खाते तू? येताना मी अनायासाठी मुरमुरे वगैरे सोबत घेऊन आली होती, म्हणजे ती शांततेत खात बसेल आणि आम्हीसुद्धा आमचं मील एन्जॉय करू शकू. सो इकडे आज बर्गर घेतलेला आहे. मला बाहेर खायचं म्हटलं म्हणजे प्रॉपर अशी भाजीपोळी खाल्ल्यापेक्षा असं काहीतरी चटरपटर खायला जास्ती आवडतं. आणि आमचं ठरलेलं असतं की पूर्ण वीकभर बाहेरचं काहीच खायचं नाही, पण विकेंडला आम्ही जोमात बाहेरचं खात असतो, कारण बाकीची भरपूर कामं असतात, त्याच्यामुळे स्वयंपाकाला वेळ देणं तेवढं जमत नाही. तुम्ही बघताय की दिवस कसा बिझी जातो, पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत काही ना काही माझं काम चाललेलं असतं, शूटिंग, एडिटिंग, त्यानंतर ब्रँड शूट्स, या सगळ्या गोष्टींमुळे मग स्वयंपाकाला वेळ देता येत नाही आणि म्हणून मग बाहेरचं खाण्यात येतं. पण वीकडेजमध्ये आमचं ठरवून असतं की नाही, आपण विकेंडला भरपूर खाल्लेलं आहे, सो आता स्ट्रिक्टली घरातलं खायचं.
बस, ओके, बस झालं. मम्माला बघ, मन स्माइल. नानू काढते. हा, नानू काढते. अंकित, नानूला काढू देऊ का? तू काढणार?
मस्त भरपेट जेवण केलं, त्यानंतर आईस्क्रीमसुद्धा एन्जॉय केली बरेच दिवसांनी. अनाला सर्दी खोकला होईल म्हणून आम्ही आजकाल आईस्क्रीम खात नाही, आम्हीपेक्षा मी, कारण रोशनला एवढा काही शौक नाही आहे, पण मला फार आवडते. पण अनायामुळे मी पण खात नसते, पण आज म्हणते ठीक आहे, आज खाऊनच घेऊ आणि तिला पण थोडीशी द्यावंच लागते मग आमच्यातली. आणि म्हटलं तिथे टेडी बिअर होता, मला वाटलं तिला फार आवडेल, मज्जा येईल, पण ती इतकी भीत होती. पण या बॉल्ससोबत ना ती छान खेळत होती. मग इथे खेळताना पाहून आम्हाला वाटलं चला तिला गेम झोनमध्ये घेऊन जाऊ आणि बघू तिला कसं वाटतं तर, कारण आम्ही स्वतः खूप एक्सायटेड आहे तिला इथे घेऊन जायला आणि वेगवेगळे गेम्स वगैरे ट्राय करायला.
नानूला त्याच्या पण बघ.
सो मॉलमध्ये गेलो होतो, पोटोबा केला आणि त्यानंतर अनायाला गेम झोनमध्ये घेऊन गेलो होतो. अजून तिला तिथे जायला वेळ आहे, पण आम्हाला एकदम मज्जा येते की आम्ही एक्सायटेड आहे की केव्हा जायचं, तेव्हा आपण ते पासेस काढू, तिला पण घेऊन जाऊ, मस्त विकेंडला 1-2 तास काढून तिला तिथे खेळायला लावू, ती पण इंटरॅक्ट करेल सगळं आणि आम्ही पण, आणि म्हणजे एक तो चांगला फेज राहील असं. पण ती अजून मोठी व्हायची आहे, तिला फार असं कळत नाही, पण एक 6-7 महिन्यात मला वाटतं ती छान खेळण्यायोग्य होईल आणि मज्जेत ती खेळेल सुद्धा. तिकडे जाऊन आलो आणि घरात आल्यावर कपडे असे पडले होते, कारण शूट केला आणि तसंच आम्ही निघालो होतो. मग ते कपडे सगळे व्यवस्थित अरेंज करून ठेवले. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या सगळ्यांमध्ये ना मला रोशनची खूप मदत असते, नाहीतर एकटीला एवढं सगळं पॉसिबल नाही आहे. रोशन पूर्ण त्याचा वीकेंड मला देतो असं म्हणायला हरकत नाही आणि म्हणूनच मी या सगळ्या गोष्टी करू शकते. सो असं सगळं आहे, आम्ही दोघं मिळून पूर्ण हे करतो. मला बरेचदा विचारतं की तू कसं काय मॅनेज करते ते पेज, हे page, daily vlogging, baby food recipes, ते ड्रेसेस आता नवीन सुरू केलेलं आहे. सो ते इतकं इझी नाही आहे खूप, म्हणजे फक्त ते तेवढं तुम्ही एक 10-20 सेकंडची रील बघता ते तेवढं सोपं नसतं, त्याच्या मागे खूप मेहनत असते आणि तेवढी बॅकग्राऊंडची मेहनत काय आम्ही तुम्हाला दाखवत नाही, कारण तुम्हाला काहीतरी छान एंटरटेनिंग कॉन्टेंटच मिळाला पाहिजे. मी आली किचनमध्ये, कारण अनायाच्या काहीतरी खाऊ खाण्याची वेळ झालेली आहे, कारण आता 6-6:30 वाजताय, तर तिला काहीतरी खायला द्यावं लागेल. आणि सोबतच म्हटलं आपला चहा पण बनवू, कारण संध्याकाळचा चहा झाला ना एकदम फ्रेश वाटतं. तर चला मग आता मस्त चहा पिऊ. आणि रोज अनायाला काय द्यायचं ना हा खूप प्रश्न असतो बरं का, की आता काय अवेलेबल असेल, काय देऊ. आणि हे प्रत्येक आईसोबत होत असणार आहे की आत्ता काय देऊ हिला खायला. सो आता माझ्या डोक्यात असं आलं की राजगिरा लाडू असतो ना, मी तसं राजगिराच्या लाह्या देत असते, पण ते आता नाही आहे. सो राजगिराचा लाडू आहे माझ्याकडे, तो दुधात मिक्स करून दिला तरी छान लागतो, म्हणजे आपण पण तो खाल्ला पाहिजे, छान आहे, हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण लागतो. सो आता ते मी अनायाला देणार आहे आणि आम्ही चहा पिणार आहे.
अनायाला खाऊ घातलं, आम्ही सुद्धा चहा वगैरे पिला आणि त्यानंतर लगेच मी गेली भाजी आणायला. भाजी आणि फ्रूट्स ह्या गोष्टी मॅन्डेटरी असतात संडेला. ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित घरी घेऊन आलो की वीक एकदम आरामात जातो. आणि ते सगळं घेऊन येऊन प्रॉपर सगळं अरेंजसुद्धा करून ठेवलं, म्हणजे माझं एक तेवढं काम आवरून गेलं. आणि हे सगळं भाजीचं वगैरे अरेंज करून झालं तोपर्यंत 8-8:30 वाजत होते. अनायाच्या डिनरची वेळ होतच होती. तर म्हटलं चला छान तिच्यासाठी काहीतरी आज वेगळं बनवू. तर इकडे मिक्स व्हेजिटेबल सूप बनवणार होती मी. माझ्याकडे कॉर्न्स होते, ब्रॉकली होती, गाजर होतं, कांदा, असं सगळं मस्त एक सूप बनवलं. याची रेसिपी मी तुमच्याशी माझ्या दुसऱ्या चॅनलवर म्हणजे रोशन अँड अंकितावर लवकरच शेअर करेल. तर म्हटलं चला रेसिपी पण शूट करू, म्हणून आधी पटापट सगळी प्रिपरेशन करून घेतली आणि मग रेसिपी शूट करायला घेतली.
तिकडे मी कुकर लावून घेतला आणि मग थोडा वेळ होता मधला, तेवढ्या वेळात एक पार्सल आलं होतं. ते म्हणजे आमच्या घराच्यासाठी मी काहीतरी नवीन नवीन गोष्टी मागवलेल्या आहे. मागच्या एका व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे माझं किचन छान मी सजवणार आहे आणि त्यातलंच एक पार्सल आलं होतं. म्हटलं ओपन करून बघू कसं आहे ते. आणि त्यानंतर इकडे बघा मस्त असं सूप रेडी केलेलं आहे. हे खूप हेल्दी सूप आहे आणि अशाच नवीन नवीन गोष्टी मी आणायला देत असते, म्हणजे सगळ्या भाज्यांचा तिच्या जेवणात समावेश व्हावा.
चिमणी उड, कावळा, कावळाला नाही उडव, त्याला इथेच बस म्हणा.
काय अंकित, तू दुसरा चमचा घे.
हो नाही, वाचतेच आहे रे. हो, मी कपडे चेंज करून देते तुझे. फालतूच घातले नवीन कपडे, मीच ठेवले असते लावून.
किंवा मग बरोबर सूपही दिलं असतं तर समजा नाही का.
नानू, तुझा माझ्यावर भरोसा. बरं, तुला सूप आवडलं का? कसं आहे सूप? छान आहे.
नानू, अर्ध सूप आज तुझ्या कपड्यांवर आहे बेटा. ओके.
नानू,
हात धुते बरं.
कुठे हात धुते तू? कुठे हात धुते? तिथे नळ आहे का?
बरं, धुवून घे, धुवून घे.
धुवून घे, धुवून घे.
झाले धुवून हात?
झाले धुवून? ये मग आता.
आणि चल ये पटपट ये परत. बस ना नानू, एकच एक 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 घूट घ्यायचा, एक घूट घेऊन हात धुणं नानू, हात भरलेच नाही तुझे.
झालं, एकच धुवायचा असतो हात.
एक घूट घे.
एक एक घास घे, मग हात धु.
हा.
आणि फायनली दिवसाचा शेवट करण्याची वेळ आली. मी खूप थकली. आत्ताच अनायाचं जेवण वगैरे करून दिलं आणि तिला जेवण करवायचं म्हटलं म्हणजे एक वेगळाच टास्क असतो. ही कुर्ती तुम्हाला कशी वाटते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कुर्तीपेक्षा शॉर्ट, एकदम शॉर्टवाला टॉप आहे ते. मला ते प्रचंड आवडलं आहे, कारण मला त्याचा कलर खूप आवडला आहे. आणि तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि आता दिवसाचा शेवट करते, आजचा व्हिडिओ एंड करते, कारण आता मी पण मस्त फ्रेश होते, कपडे वगैरे चेंज करून छान माझं स्किन केअर रुटीन करते, हेअर केअर रुटीन करते आणि त्याचबरोबर आजचा ब्लॉगसुद्धा एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशा छान छान ब्लॉगसाठी मला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि तुमच्या छान छान कॉमेंट्ससुद्धा करत जा, म्हणजे मला अजून उत्साह येतो परत नवीन नवीन छान छान ब्लॉग्स तुमच्याशी शेअर करायला. किचनच्या बाबतीत आपण मागच्या वेळेस बोललो होतो. माझं किचनचं जेव्हा मी टूर शेअर केला होता त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्ही मला सजेस्ट केल्या होत्या की तू इथे काहीतरी शो पीस लाव, त्यानंतर पेपरच्या ऐवजी मी काय टाकू शकते हे तुम्ही मला सजेस्ट केलं होतं, त्यानंतर मायक्रोवेव्ह कवर, अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही सजेस्ट केल्या होत्या. सो तुमचे सजेशन्स ऑलवेज welcome आहेत आणि मला खूप छान वाटतं की तुम्ही सगळे काहीतरी मला, तुम्ही एकदम मन लावून व्हिडिओ बघता आणि मला काहीतरी सजेस्ट करता आउट ऑफ एव्हरीथिंग. तर तुमच्या सगळ्या सजेशन्समुळेच मी सगळ्या गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत. त्यातल्या एक दोन गोष्टी आज आलेल्या आहेत, बाकी पुढच्या हळूहळू येतील. सगळ्या गोष्टी आल्या की तुमच्याशी सगळं शेअर करते की मी काय काय ऑर्डर केलेलं आहे आणि ते आता माझ्या घरात कसं दिसतं आहे. पुढच्या अपकमिंग ब्लॉगमध्ये तुम्हाला आमच्या घरातली TV सुद्धा बघायला मिळेल. आणि TV घेण्याचं दुसरं एक कारण होतं ते म्हणजे माझे लवकरच 100K subscriber होणार आहेत.
आणि माझं असं होतं की जेव्हा माझे 100K subscriber होईल ना, मला TV समोर उभं राहून ते असं ते फोडायचं वगैरे ते करायचं, कारण हे 4 वर्ष आधी पाहिलेलं ड्रीम होतं आणि ते फायनली कंप्लीट होणार आहे की यूट्यूबचे 100K subscribers. आणि म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही शब्दामध्ये त्याचा आनंद काय आहे.
Good night.
कुठे चालली नानू? वॉकला चालली नानू. बाक.
<laughs> कोणासोबत चालली?
निया.
निया की बाबा?
निया बाबा.
निया बाबा. चलो bye.
Bye, good night करून
Bye bye, good night.
Siya.
Siya.
चल.
तर अना एक कारण होतीच, पण दुसरं कारण म्हणजे मला त्या गोष्टीसाठी पण TV हवीच होती. मग म्हणतात ठीक आहे, 3-4 महिने डिले केल्यापेक्षा आपण आत्ताच घेऊ, म्हणजे मला ते पण करता येईल. सो लवकरच 100K subscriber पूर्ण होणार आहेत. जर तुम्ही सगळ्यांनी माझं पहिलेचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे लवकर होतील आपले 100K. So next 1-2 ब्लॉगमध्ये तुम्हाला माझे 100K सबस्क्रायबरचा ब्लॉग बघायला मिळेल. आणि दुसरं म्हणजे उद्यापासनं नवरात्र आहे, तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी पहिल्यांदा असा मनात विचार करते, अजून उद्यावर नवरात्र येऊन ठेपली, पण माझं अजून ठरलेलं नाही आहे की मला उपवास करायचे की नाही. माझी अशी इच्छा होत आहे की एक टाईम असा तरी आपण उपवास करूया पूर्ण दिवसभर आणि संध्याकाळी मग जेवण करायचं वाटल्यास, कारण मी अजून अनायाला ब्रेस्टफीड करते. मी आजपर्यंत 9 दिवसाचे उपवास केलेले नाही आहे. मी फक्त एक अष्टमीचा उपवास करते, तो माझा निरंकाळ उपवास असतो, पण 9 दिवसांचे नाही केले आहे. माझ्या डोक्यात चाललेलं आहे, रोशनला पण म्हटलं तर रोशनचं असं आहे की तुझ्याने होत असेल तर कर, तर फक्त दिवसभर फ्रूट्स खाऊन राहायचं आणि संध्याकाळी जेवण करायचं, असं 9 दिवस करायचं माझ्या डोक्यात चाललेलं आहे, बट अजून ठरलं नाही आहे. पण ठीक आहे, बघू, जर ते पॉसिबल झालं तर नक्कीच करते. आणि जे काय असेल म्हणजे मी उपवास केले की नाही हे तुम्हाला पुढच्या व्लॉग्समध्ये बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर मी घट तर बसवत नाही घरात, म्हणजे दिवा वगैरे असं काही लावत नाही, कारण अनाया पण आहे आणि त्याच्या आधी पण कधी लावलेला नाही आहे, तर तसं काही मी अजून सुरू केलं नाही आहे. पण नऊ कन्यांचं जेवण माझ्याकडे असतं, कारण माझ्या आईकडे ते व्हायचं आणि मला खूप खूप आवड होती त्या गोष्टीची आधीपासून. मला खूप छान वाटायचं नवकन्यांचं जेवण. मी लहान होती, मी सगळ्यांकडे जेव्हा जायची तेव्हापासनं ती एक आवड आहे आणि मग पुढे पण होती. तर लग्न झाल्यावर तर मी सुरू नव्हतं केलं, पण माझ्या मनात ते होतं. मग रोशनला म्हटलं, रोशन म्हणलं ठीक आहे, तुला इच्छा आहे तर तू कर. सो मी ते पण करत असते. मागच्या वर्षीपासून मी सुरू केलं. सो मधल्या येणाऱ्या पुढच्या काही ब्लॉग्समध्ये तुम्हाला माझ्याकडे नवकन्यांचं जेवण आहे ते सुद्धा बघायला मिळेल. सो पुढचे असे छान छान ब्लॉग्स बघायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशा छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.